सर्व गोड ताईंना आणि मैत्रिणींना सप्रेम नमस्कार. तुम्हा सर्वांचे आपल्या Sunayana the super mom या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर ना मी आज तुमच्याबरोबर काही महत्त्वपूर्ण अशा किचन टिप्स शेअर करणार आहे की ज्या आपल्याला किचनमध्ये फार उपयोगाच्या आहे आणि बऱ्याच वेळा आपला वेळ वाचावा किंवा आपले कष्टसुद्धा वाचावे त्यासाठी ह्या किचन टिप्स तुम्हाला फार उपयोगी येणार आहे. तर त्यातली पहिली किचन टिप जी आहे, तर बऱ्याच वेळा आपण भजी वगैरे करतो, पापड तळतो किंवा लेकरांना काही दुसरं काही तळायचं वगैरे असेल, कुरडया वगैरे असं तळलं की त्याचं जे तेल असतं ते कढईला लागतं आणि मग ते कढईवर चिकट असे डाग तयार होतात आणि ते लवकर निघत नाही. तर हे जुनाट झालेले डाग जे आहे ते लवकर निघण्यासाठी आपण काय करणार आहोत, एका कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकलेला आहे. त्यानंतर एक चमचा मी सायट्रिक ॲसिड टाकलेला आहे. सायट्रिक ॲसिड टाकल्यानंतर बघा कशा पद्धतीने त्याला मोकळी येते आणि एक चमचा मी खाण्याचा सोडा घातलेला आहे. सायट्रिक ॲसिडऐवजी तुम्ही लिंबाचाही वापर करू शकता, पण आता सायट्रिक ॲसिड जास्त स्ट्रॉंग असल्यामुळे आणि माझ्याजवळ अवेलेबल असल्यामुळे मी सायट्रिक ॲसिड टाकलेलं आहे. उकळी आल्यानंतर त्यामध्ये कढई टाकून घ्यायची आणि चारी बाजूने ही कढई जी आहे त्या पाण्यामध्ये 20 ते 25 मिनटं किंवा अर्धा तास तशीच ठेवायची आणि आपल्याला जर घासायची नसेल तर तुम्ही जास्त वेळही त्या पाण्यामध्ये ती कढई तशीच ठेवली तरी चालेल. तर अर्धा तासानंतर मग ती कढई बाहेर काढायची आणि त्याच्यानंतर आपल्याजवळ घासणी असेल तर घासणी, त्यानंतर असा जो तारेची घासणी असते ती असेल तर ती, किंवा तुमच्याजवळ जर ब्रश अवेलेबल असेल, तारेचे ब्रश वगैरे असतात तर माझ्याजवळ आहे, ब्रशने किंवा तारेच्या घासणीने घासून काढायचं आणि छान कढई धुवून घ्यायची. रिझल्ट तुमच्यासमोर आहे. अगोदर पूर्ण काळवंडलेली कढई जी आहे ती छान मस्तपैकी 100पैकी 99% पूर्ण निघण्यास मदत झालेली आहे. तर तुम्ही या ट्रिकचा वापर करू शकता. तर अजूनही छान छान ट्रिक व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का आणि व्हिडिओला एक लाईक पण करा. तर नेक्स्ट जी ट्रिक आहे ती आहे लिंबाच्या संदर्भामध्ये. आपण जेव्हा लिंबू फ्रीजमध्ये ठेवतो तर त्यावेळेस काही दिवसांनी तो पूर्ण काळवंडून जातो किंवा पूर्ण सुकून जातो.
तर लिंबू जास्त दिवस ॲज it is जसेच्या तसे राहावे आणि कुठल्याही प्रकारचे ते खराब होऊ नये त्याकरता काय करायचं, आपला न्यूजपेपर असतो. आता माझ्याजवळ हे जुने रद्दीमधले वहीचे पेपर आहे, तर त्याच्यामध्ये ना लिंबू छान मस्तपैकी गुंडाळून ठेवायचे. तुम्ही एका पेपरमध्ये एक लिंबू गुंडाळून ठेवू शकता किंवा मोठा न्यूजपेपर असेल तर 4-5 लिंबू तुम्ही एका वेळी एका न्यूजपेपरमध्ये छान मस्तपैकी असे गुंडाळून ठेवायचे. 2 लिंबू मी एका न्यूजपेपरमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर तुम्ही ठेवू शकता. आणि हे जे आहे ते छान एका प्लास्टिकच्या पिशवीमध्ये कागदासह ठेवायचे किंवा आता माझ्याजवळ ऑर्गनायझर आहे तर मी त्या ऑर्गनायझरमध्ये सगळे लिंबू ठेवणार आहे. आणि त्यानंतर हे जे ऑर्गनायझर आहे ते फ्रीजमध्ये ठेवायचं. जास्त दिवस लिंबू ॲज it is जसेच्या तसे राहतात आणि ते खराबही होत नाही आणि फ्रेशही राहतात खूप दिवस. त्यानंतर नेक्स्ट जी टीप आहे ती आहे आपली बऱ्याच वेळा आपल्याकडे चिमटा नसतो आणि त्यामुळे आपल्याला फिश फ्राय केल्यानंतर आपल्याला फिश उलथायचे असतात किंवा बऱ्याच वेळा आपण टिक्की वगैरे करत असतो किंवा तवा भजी वगैरे करत असतो, तर त्यावेळेस आपल्याला छोट्या चिमट्याची फार आवश्यकता असते किंवा आपल्याला पापड भाजायचा असेल तर त्यावेळेस छोट्या चिमट्याची फार आवश्यकता असते. पण जर तुमच्याजवळ छोटा चिमटा नसेल तर डोंट वरी, आपल्याजवळ फोक्स असतात, तर फोक्सचे जे पुढचे 2 तोंडं आहे त्यांना मी छान मस्तपैकी रबर लावलेला आहे. आणि बघा, रबर लावल्यानंतर हे फोक्स छान चिमट्याचं काम करतात. तर तुम्ही या चिमट्याच्या साहाय्याने पापड भाजू शकता किंवा तुम्हाला फिश उलटे करायचे असेल किंवा उलटे पालटे म्हणतो ना आपण, पालथे करून भाजण्यासाठी सुद्धा ह्या चिमट्याचा उपयोग करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्हाला टिक्की वगैरे काय केली किंवा वड्या वगैरे करतो आपण कोथिंबिरीच्या वड्या, तर त्या तळण्यासाठी सुद्धा या चिमट्याचा उपयोग करू शकता. त्यानंतर नेक्स्ट जी टीप आहे ती लिंबू पिळण्यासंदर्भात आहे. तर आपल्याला लिंबू जेव्हा आपण पिळतो हाताने तर त्यावेळेस बराचसा रस जो आहे तो त्या लिंबामध्येच राहतो. तर आपल्याजवळ जर लिंबू स्क्वीज करण्यासाठीचं जे छोटंसं यंत्र असतं ते जर नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने पकडमध्ये लिंबू पकडायचा आणि तो अशा पद्धतीने छान मस्तपैकी पिळायचा. लिंबूमधला पूर्ण रस जो आहे तो निघण्यास मदत होते आणि जरी आपल्याजवळ ते यंत्र नसलं तरी पण व्यवस्थित लिंबाचा रस निघण्यास मदत होते. तर तुम्हीही अशा पद्धतीने लिंबाचा रस काढू शकता. तर चला, ट्रिक आवडत असेल तर कमेंटमध्ये एक थम्सअप द्या आणि एक कमेंट करून सांगा तुम्हाला ट्रिक्स आवडत आहेत की नाही. त्यानंतर नेक्स्ट जी ट्रिक आहे ती आहे आपल्याला बऱ्याच वेळा तेल ओतायचं असतं, म्हणजे आपण डब्यामध्ये तेल असतं तर ते आपल्याला आहे ना एखाद्या छोट्याशा बॉटलमध्ये ओतायचं असतं किंवा कधी आपल्याला एखादं सोल्युशन बनवलेलं असेल आणि ते ट्रान्सफर करायचं असेल किंवा आपल्याला बऱ्याच वेळा आपण तळणाचे वगैरे पदार्थ तयार करतो आणि थोडंसं तेल जर उरलं तर मग ते आपण आहे ना एक छोट्याशा बाटलीमध्ये भरून ठेवत असतो. तर त्यासाठी आपल्याला ना शिबल्याची किंवा फनेलची आवश्यकता असते. तर यापुढे ना फनेल नसेल पण तरी पण आपण व्यवस्थितरित्या ते तेल जे आहे ते एखाद्या बाटलीमध्ये ओतू शकतो. तर त्यासाठी आपल्याला हवा आहे सिल्वर फॉईल पेपर. तर काय करायचं, चौकोनी आकारामध्ये सिल्वर फॉईल पेपर कट करून घ्यायचा आणि दोन पेपर कट केले तरी चालेल, म्हणजे दोन चौकोन तयार करायचे, ते एकावर एक ठेवायचे आणि त्याला फनेलचा आकार द्यायचा. तर फनेलचा आकार दिल्यानंतर ज्या बॉटलमध्ये आपल्याला तेल किंवा सोल्युशन ट्रान्सफर करायचं आहे हे फनेल त्या बॉटलमध्ये ॲडजस्ट करायचं आणि वरतून जे सोल्युशन किंवा तेल आपल्याला टाकायचं आहे ते त्या बॉटलमध्ये टाकायचं. बघा, अजिबातही एकही थेंब न गळता बरोबर जे सोल्युशन असेल किंवा तेल असेल आपण ह्या सिल्वर फॉईल पेपरचा फनेल म्हणून उपयोग करून ट्रान्सफर करू शकतो. त्यानंतर नेक्स्ट टीप जी आहे ती आहे, बऱ्याच वेळा आपल्याकडे ना मिठाची पुडी आपण फोडतो किंवा एक्स्ट्राचे काही आपल्याजवळ असे चणे म्हणा, काबुली हरभरे म्हणा असे उरलेले असतात. मग ते आपल्याला पॅक करून ती पिशवी ठेवून द्यायची असते किंवा आपण मसालेसुद्धा काढले तर ती पिशवी आपल्याला ठेवायची असते. तर त्यासाठी काय करायचं, ते एखाद्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरायचं. त्याच्यानंतर ते जिथे आपल्याला सील करायचं आहे त्याच्यावर आपल्याला सिल्वर फॉईल पेपर ठेवायचा आणि त्यानंतर इस्त्री छान मस्तपैकी गरम करायची आणि त्या सिल्वर फॉईल पेपरवर इस्त्री अशी फिरवून घ्यायची. फिरवल्यानंतर जिथे आपल्याला सील करायचं होतं तिथे व्यवस्थित सील होऊन जातं आणि ती जी वस्तू आपल्याला व्यवस्थित ठेवायची असते ती जास्त वेळ राहण्यासही उपयोगात येते. जर ओपन जर राहिली तर त्याची सांडलवण जास्त होत असते. त्यासाठी आपण जर गॅसवर जर पकडलं तर लगेचच ते प्लास्टिक आहे ना जळून जातं आणि व्यवस्थित त्याची सीलिंग होत नाही. पण अशा पद्धतीने जर तुम्ही सीलिंग जर केली तर बघा वरच्या बाजूने व्यवस्थित पूर्ण सीलिंग झालेली आहे आणि ते जी वस्तू असेल, मीठ असेल तर मीठ, चणे ठेवायचे असेल आपल्याला तर चणे, आता इथे मी काबुली हरभरे घेतलेले आहे, तर ते व्यवस्थित प्लास्टिकच्या पिशवीमध्ये बंद असे जास्त दिवस राहतात आणि त्याला किडे वगैरे लागत नाही आणि सेफ अशी गोष्ट राहण्यास खूप सारी मदत होते. त्यानंतर पुढची जी टीप आहे, आपण हेअर ड्रायर म्हणा किंवा इस्त्री प्रेस करून झाल्यानंतर ही जी वायर जी असते याचा खूप मोठा पसारा होऊन जातो आणि मग ती वायर एक बाजूला पसरून जाते आणि इस्त्री असा खूप मोठा गोंधळ होऊन जातो. त्यामुळे ही जी वायर आहे ती व्यवस्थित इस्त्रीच्या हँडलला ॲज it is जशीच्या तशी राहावी असं जर आपल्याला वाटत असेल तर वायरची छान मस्तपैकी जशी तुम्हाला घडी मारायची आहे तशी घडी गोलाकार मारू शकता किंवा आता अशी मी मारते आहे अशा पद्धतीनेही तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर काय करायचं, सिल्वर फॉईल पेपर घ्यायचा आणि तो हँडलसह ही जी वायर आहे त्याला गुंडाळून ठेवायचा. त्याच्यामुळे इस्त्री आणि वायर एका ठिकाणी राहण्यास मदत होते आणि वायर पण जास्त इस्त्रीपासून खेचल्या जात नाही. त्याच्यामुळे वायर ती इस्त्रीपासून न खेचल्यामुळे ती वायर पण लूज होत नाही, जसं लूज कनेक्शन वगैरे आपण म्हणतो ते होत नाही आणि इस्त्री पण सेफ राहते आणि वायर पण सेफ राहण्यास खूप सारी मदत होते. तर ह्या ट्रिकचाही तुम्ही उपयोग करू शकतात आणि आपली इस्त्री आणि किंवा आपले वगैरे जे काही असेल तर त्याला एका ठिकाणी ठेवण्यास खूप सारी मदत होत असते. त्यानंतर पुढची जी महत्त्वाची जी ट्रिक आहे ती आहे, आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळा काय होतं माहिती आहे का, आपल्याला भाजीपाला वगैरे स्टोअर करायचा असतो तर कधीकधी प्लास्टिकची पिशवी पण आपल्याजवळ अवेलेबल नसते, पण अशा प्लास्टिकच्या बॉटल आपल्या घरामध्ये बऱ्याचशा पडलेल्या असतात. तर मग काय करायचं, तर आता ही माझ्याजवळ छोटी प्लास्टिकची बॉटल आहे, आपल्याकडे बऱ्याचशा मोठ्या बिस्लेरीच्या बॉटल पण असतात 1-1 लिटरच्या. तर आहे ना खालच्या बाजूने थोडंसं जास्त धरून असं मस्तपैकी कापून घ्यायची आहे बॉटल आणि एअर टाईट असल्यामुळे आपली भाजी वगैरे पण खराब होत नाही. तर याचा आपण भाजी स्टोअर करण्यासाठी ऑर्गनायझर म्हणून उपयोग करणार आहोत. तर बघा ही बॉटल मी छान मस्तपैकी कापलेली आहे आणि आता माझ्याजवळ काही गवारच्या शेंगा होत्या तर त्या गवारच्या शेंगा मी ह्या बॉटलमध्ये भरून ठेवत आहे. आणि त्यानंतर वरचा जो बाटलीचा भाग आहे त्याच्यामध्ये सर्व गवारच्या शेंगा मी भरून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर खालच्या बाटलीच्या भागामध्ये सुद्धा तुम्ही गवारच्या शेंगा भरू शकता, पण आता इथे मी फक्त वरच्या भागामध्ये भरून दाखवत आहे. आणि खालचा जो बाटलीचा भाग आहे तो अशा पद्धतीने वरच्या भागामध्ये इन्सर्ट करायचा आणि बघा असं आपलं पॅक बंद सील बंद असं आपलं ऑर्गनायझर तयार होण्यास मदत झालेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे हे जे ऑर्गनायझर आहे ते स्पेस सेव्हिंग आहे, म्हणजे फ्रीजमध्ये यांना खूप सारी कमी जागा लागते. एका वेळी बॉटलवर बॉटल जर आपण ठेवल्या तर खूप साऱ्या बॉटल आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि भाज्याही जास्तीत जास्त स्टोअर करू शकतो. जर ट्रिक आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आणि त्यामुळे आपल्याला घरामध्ये ऑर्गनायझर नसेल, प्लास्टिक पिशव्या नसेल तरीही आपली भाजी व्यवस्थित राहण्यास मदत होणार आहे. त्यानंतर पुढची जी टीप आहे ती आहे, बऱ्याच वेळा आपल्या बरण्यांना लेबल वगैरे असतात आणि ते लेबल्स आपल्याला काढायचे असतात. आपण घासणीने घासायला गेलो तर ते लेबल आहे ना बऱ्यापैकी त्या बरणीला चिकटतात आणि ते उगाचच ओरखडल्यासारखं ओरबडल्यासारखं दिसायला लागतं. तर हे जे लेबल आहे ते वरच्यावर निघून जावेत आणि बाटलीसुद्धा खराब होऊ नये किंवा त्याचा चिगाटा जो आहे तो बाटलीला राहू नये, त्याच्याकरता काय करायचं, आपल्याजवळ हेअर ड्रायर असतं ना, तर ते हेअर ड्रायर ते जे स्टिकर आहे, आता मी तुम्हाला एका बाटलीचं स्टिकर काढून दाखवणार आहे. हे जे लोशन आहे त्याच्यावरचं स्टिकर आपल्याला काढायचं आहे, तर त्याला 2 ते 3 सेकंद हा हेअर ड्रायर त्या स्टिकरवर फक्त फिरवायचा आहे आणि त्यानंतर स्टिकरवर फिरवल्यानंतर मग हळूवारपणे ते स्टिकर काढून घ्यायचं आहे. बघा, आता मी ते स्टिकर काढून घेणार आहे. एकदम हळूवारपणे ते स्टिकर वरचेवर निघून जातो आणि कुठल्याही प्रकारचा त्याचा चिगाटा जो आहे तो त्या बॉटलला किंवा ती जी बरणी असते त्या बरणीला लागत नाही. आणि जो ओरबाडलेला किंवा ओरखाडलेला म्हणतो ना आपण, किंवा बरणीचं जे बाहेरचं आवरण असतं त्याला चिगट वगैरे असं काही लागत नाही आणि अलगदपणे पूर्णपणे स्टिकर निघून जाण्यास मदत होते. आता हे झालं लोशनवरच्या बॉटलवरचं स्टिकर मी तुम्हाला काढून दाखवलं. त्याचप्रमाणे आपण ह्या गुलाब पाण्याचं जे बॉटल आहे तर त्याच्यावरचं सुद्धा आपण स्टिकर काढणार आहोत. आणि ॲट अ टाईम एका बाजूला जरी आपण वाफ दिली ना तरी दोन्ही बाजूचे स्टिकर निघण्यास खूप सारी मदत होते. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या बॉटल्सवरचे किंवा बरण्यांवरचे स्टिकर काढू शकतात. आणि तुम्हाला टिप्स आवडल्या की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा, ज्या तुमचं कष्ट वाचवण्यास आणि तुमचा वेळ वाचवण्यास खूप सारी तुम्हाला कामं येणार आहे. तर चला, या सगळ्या ट्रिक तुम्ही तुमच्या रोजच्या जीवनामध्ये वापरू शकता. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.